Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
घरफोडी करणाऱ्या दोघा रेकॉर्डवरील गुन्हेगार ताब्यात. 3,93,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चोरीचे तीन गुन्हे उघडकीस. कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या दोघा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेतलं. रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी अशी त्यांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून 13,93,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात वाढत्या घरफोडी घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना घरफोडी करणारे दोघे आरोपी चोरीचे दागिने विक्रीसाठी हुपरी इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या कबनूर इथं राहणाऱ्या दोघा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी अशी त्यांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून 13,93,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी त्यांच्याकडून इचलकरंजी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन तर शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक गुन्हे उघडकीस आणलेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेषराज मोरे, अतिश म्हेत्रे, सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राजू कांबळे, सुनील पाटील, सचिन बेंडखळे आणि सहकाऱ्यांनी मिळून केली. प्रतिनिधी रोहन भिवंगडे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.